नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाच्या सुरुवातीच्या काळात पहिली फवारणी करत असताना फुटवा वाढीसाठी कोणत्या औषधींचा वापर केला पाहिजे त्याविषयी आज आपण माहिती घेऊ. मित्रांनो, अनेक शेतकरी अतिरेक खर्च करतात, परंतु पाहिजे तसा फुटवा हरभरा पिकामध्ये दिसत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर हरभरा पिकामध्ये फुटवा चांगला असेल तर घाटे चांगले लागणार आणि उत्पादनही चांगलं मिळणार. त्यामुळे मी तुम्हाला काही औषधींचा वापर करण्यासाठी सांगणार आहे, कमी खर्चामध्ये देखील सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, फुटवा वाढीसाठी हरभरा पीक पेरणीपासून साधारण 25 दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी करणे गरजेचे आहे. त्यात तुम्हाला फुटवा वाढीसाठी 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करता येतो 100 ग्राम प्रतिपंपसाठी, किंवा 11-36-24 या विद्राव्य खताचा वापर करता येतो 100 ग्राम प्रतिपंपसाठी. किंवा मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये फुटवा वाढायचा असेल तर मार्केटमध्ये 6BA ज्याला आपण सायटोकायनिन म्हणतो या हार्मोनचा देखील वापर तुम्ही 10 ते 20 ppmसाठी करू शकता. मित्रांनो, 6BA घेत असताना 100 लिटर पाण्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त 1 ते 2 ग्राम 6BAचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, मार्केटमध्ये एक टॉनिक आहे बायोविटा एक्स नावाचं, ज्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे व सायटोकायनिन देखील आहे. या टॉनिकचा देखील वापर तुम्ही 40 ml प्रतिपंपसाठी करू शकता फुटवा वाढवण्यासाठी. धन्यवाद.